मराठा आरक्षणासाठी मेढला येथील मराठा बांधव आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईत आंदोलन होणार असून या आंदोलनात सहभागी होण्यासाठी अर्धापूर तालुक्यातील मेढला बुद्रुक येथील मराठा समाजातील युवक आज मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आम्ही तिथेच थांबणार असल्याचा निर्धार मराठा बांधवांनी केला आहे. अर्धापूर तालुक्यातील जवळपास 4 ते 5 हजार मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली. मेढला बुद्रुक येथील देखील महिला पुरुष जवळपास 100 ते 150 मराठा बांधव मुंबईकडे खाण्यापिण्याचे साहित्य घेऊन रवाना झाले आहे. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, nanded.
ओके.
मी राधा विष्णुकांत नवले, राहणार मेढला खुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा nanded येथील रहिवासी असून आमच्या गावातील एकूण 100 ते 150 महिला आणि पुरुष दोघेही सर्व खाण्यापिण्याचे साहित्य घेऊन, कपडे घेऊन मुंबईला रवाना आज जरांगे पाटलांना सपोर्ट म्हणून जाणार आहोत. आणि आम्हाला जोपर्यंत शासन न्याय देणार नाही, आमच्या मागण्या मान्य करणार नाही, आम्हाला आरक्षण देणार नाही, तोपर्यंत आम्ही मुंबईमध्येच राहणार, वाटल्यास तिथेच उपोषण करणार.
पुढील नंतर काय विषय होणार आहे यांच्यामध्ये? तुम्ही की आरक्षणाला जात आहेत, तिथं आरक्षणाबद्दल तरतूद झाल्यात, नंतरचा विषय काय करणार तुम्ही? आता महिला हे पूर्ण मराठा समाज.
आरक्षण नाही भेटलं तर आम्ही तिथंच उपोषणाला बसू. आम्ही तळ ठोकून तिथेच राहू, याच विषयावर मी ठाम आहे.
आरक्षण दिलं तर गुलाल उधळू म्हणा. आरक्षण दिलं तर गुलाल उधळीत येऊ म्हणा.
येणार नाही. जेव्हा आरक्षण मिळेल तेव्हा आम्ही गुलाल उधळीत तिथून येऊ. शासनाला आरक्षण मागवतात म्हणजे काही दुसरं काही मागत नाही, उलट आमच्यावर जे अन्याय होत आहे त्याविरुद्ध आम्ही लढा देत आहे, त्याविरुद्ध आम्ही आरक्षण मागत आहोत. आमचे मराठा बांधव जे विद्यार्थी आहेत ते एका एका मार्काहून जात आहेत, आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांना शेती विकून त्यांना पैसा लावा लागत आहे, इतरांपेक्षा आम्हाला जास्त पैसा लावा लागतो. यामध्ये खरी हकीकत पाहिली असता मराठा समाज बांधवामध्ये इतकी गरिबी आहे की त्यांना शेती विकून शिकावं लागत आहे. त्यामुळे असा प्रश्न पडला आहे की शिकवावं की नाही, कारण शासन काहीही निर्णय घेत नाही, आमच्यावर अन्याय करत आहे. जरी आम्ही त्या जागेसाठी पात्र असलो तरी आरक्षण म्हणून त्यांना घेत आहे आणि आमच्या ओपन मधून सुद्धा त्यांना दुसऱ्यांना जागा, ज्या आरक्षित जागा आहेत तरी सुद्धा त्यांना ओपन मधून भरण्याचा इथे चान्स आहे आणि आम्हाला यामध्ये काहीच चान्स नाही. मग आम्ही काय करावं? त्यामुळे एवढ्या आत्महत्या होत आहेत. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि आम्हाला आरक्षण द्यावेच. हे आमचं आरक्षण म्हणजे आमची काय दुसरी मागणी आहे, हे आमचा कोणावर अन्याय आहे, अन्याय त्यावर आम्ही न्याय मागत आहोत ना, ते आमच्या हक्काचं आहे.
जय पांडुरंग नवले, राहणार अर्धापूर, मेढला खुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथून रहिवासी असून आज आमच्या मराठी समाजाला हे गांजरावणी वापरतात आणि पाला फेकून देतात. हा समाज, मराठी समाज आमचा हा शेती विकून रोजदारीच्या मागे लागलेला आहे. या सरकारचं एक तत्वी एक पक्षी सरकार असून महाराष्ट्रात यायचं सरकार आहे आणि पुऱ्या भारतात यायचं सरकार आहे, तरी यायला 370 कलम हटवाय यायला 10 दिवस लागत नाही. यायला राम मंदिराचा मुद्दा उचलाय, यायचं हे करा यायला हे होत नाही. आणि मराठी समाजाला आरक्षण द्या यायची जरा तकलीफ होती. मराठी समाजाला आरक्षण का देत नाहीत? यांच्या संग समदे नेते घ्या, यायचे समदे पक्ष महाराष्ट्रात येतात, हे गुवाहाटीला जातात, यायला 4 दिवसात गुवाहाटी येते. यायचं सरकार, यायचं मुख्यमंत्री 4 दिवसात यायचा मुख्यमंत्री होतो. शिंदे गट एकटं होतो, शिंदे गटाआधी शिवसेनेतून शिंदे गट होतो. यायला हे का प्रकारने हे करायतात आणि मराठी समाजाला आरक्षण म्हणता, कुणबी प्रमाणपत्र नाही कोणाचे कुणबी इतक्या नोंदी सापडून सुद्धा ते कुणबी प्रमाणपत्र सापडून सुद्धा हे मराठी आरक्षण देत नाहीत. इतक्या नोंदी सापडून सुद्धा यायची तरतूद होत नाही, तरी हा मराठी समाजाला हे वापरण्याचा प्रकार करतात आणि मराठी समाजाला वापरण्याचा प्रकार हा करू नये. यामुळे आम्ही सर्व बांधव मुंबईला जात आहे. शेवट पर्याय मुंबईला आता एकच पर्याय आहे, जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत मुंबईहून येत नाही.
जोवर आरक्षण देत नाही तोवर मुंबईहून हटणार नाही म्हणून.
जर यांना आरक्षण नाही दिलं तर आम्ही आत्महत्या मुंबईत करणार, मुंबईत आमचे मुर्दे उठणार आणि तर तोपर्यंत आम्ही येणार नाही.
तुम्ही कुठे निघालात?
कडक बोला जरा, कडक.
आम्ही जरांगे पाटलाला सपोर्ट देण्यासाठी मुंबईला निघालेलो आहे. वर्ष झाला आमचा समाज इतर सगळ्या पक्षाच्या मागे आहे, काहीच फायदा झाला नाही आमच्या सगळ्याच्या मागे राहून. भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, आता आम्हाला कोण्याही पक्षाचं काही देणं घेणं नाही. जोपर्यंत आम्हाला जरांगे पाटील म्हणेल ती दिशा आम्ही ठरणार आहोत. मुंबईला जाऊ.
आता लागली 2 महिन्यात निवडणूक आहेत, त्यांचा का प्रसाद होणार आहे तुम्हाला?
निवडणूक जरी लागल्या तरी आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला. आम्ही गावात कोणाला सुद्धा येऊ देणार नाही, कोणत्याही पक्षाला. जरांगे पाटलाने जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आमचा समाज, मराठा सकल समाज चालणार आहे. आम्ही मुंबईला जे निघालेलो आहे, जे आमचं हक्काचं आरक्षण आहे, जे इतर समाजाने 40 वर्षे त्यांना आमचं हे घेतलेलं आहे, आमचा पुरावा सुद्धा सापडून आम्हाला देत नाही. द्यायला आरक्षण दिलं तेव्हा त्याला पुरावे सुद्धा शासनाने मागितले नाही.
आम्हाला जे आता आरक्षण मागायला आलं की आम्हाला आता पुरावे मागायले. 1954 पासून त्याचे लेकरं बाळं श्रीमंत झाले ना. आमचा जे समाज आहे मराठा आतापर्यंत मागं राहिलेला आहे. शिक्षण शिकून सुद्धा आमच्या समाजाला 2-2 मार्कावरून मागं टाकायला येतं, त्याचं 80 मार्क टाकले तर ड्युटीला लागले, आमचं 90 असून सुद्धा ड्युटीला घेणं झाले शासन. त्याच्यामुळे आमचा मराठा समाज मागास राहिलेला आहे. हक्काचं आरक्षण असून आम्हाला 16% आरक्षण आमचं आम्हाला ओबीसीच्या 50च्या आत द्या शासनाने द्या. भारतात आणि महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे. मोदी सरकारला आरक्षण द्यायला काय अडचण नाही. याच्यामध्ये दोघांची सत्ता एकच आहे, तरी बी यायला राम अयोध्येचं कालचं पूजन करायची काय गरज नव्हती यायला. यायला मवरचा विचार करून समजा खुर्चीवर बसण्यासाठी, राजकारणासाठी, स्वतःच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी कालचा राम अयोध्येचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमच्या समाजाचा विचारच करण्यात आले ते फक्त यायला खुर्ची प्यारी आहे राजकारणी लोकायला. सकल मराठाच्या वतीनं
महाराष्ट्रातही सरकार भाजपचं आहे.
भाजपचं आहे, महाराष्ट्रात आहे, राज्यात आहे. आपलं उत्तराखंडला समजा ज्याच्या त्याच्या राज्यात जसं ठरवून दिलंय तसं महाराष्ट्रात सुद्धा यायच्या हाती आहे, हे सुद्धा देऊ शकतात यायच्या मनात आल्यावर. आता हे सुद्धा निर्णय घेण्यात आले. तर
पुढील उपाय काय करणार मराठा समाज आता?
मराठा समाज आता जोपर्यंत आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईला अमर उपोषणाला बसणार आहे जरांगे पाटला संघ.
Loknayak news.